पंचवीस वर्षाहून अधिक काळ सेवा देणाऱ्या सांगली येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I हॉस्पिटलची शाखा आता आपल्या कवठेमहांकाळ येथे सुरू झाली आहे. डोळ्यांच्या सर्व तक्रारीवर निदान व उपचार येथे केले जातात. प्रशस्त वेटिंग एरिया, अद्ययावत यंत्रसामग्रीने परिपूर्ण ओपीडी, स्वतंत्र काउन्सिलिंग विभाग, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मेडिकल व ऑप्टिकल शॉपची सुविधा. तरी डोळ्यांच्या कोणत्याही आजारावर योग्य मार्गदर्शन व खात्रीशीर उपचाराकरता एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Anuradha super speciality eye hospital, Mhasoba gate, Agrani Megamall, पहिला मजला, एन टी पाटील नगर, कवठेमहांकाळ. संपर्क झिरो तेवीस एक्केचाळीस दोनशे बावीस नऊशे, मोबाईल ब्याण्णव बहात्तर दहा चाळीस एक्केचाळीस.
पत्रकारांनी प्रशासनाचा दुवा म्हणून भविष्यकाळात काम करावे, पोलीस निरीक्षक प्रवीणकुमार कांबळे. पत्रकार दिनानिमित्त कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात कार्यक्रम संपन्न. पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ मानला जातो. पत्रकारांनी प्रशासनाचा दुवा म्हणून काम करावे, तसेच पत्रकार हा प्रशासनाचा आरसा म्हणून काम करत असतो. त्या पत्रकारांनी प्रामाणिकपणे, स्वाभिमानी तसेच सच्चा पत्रकार म्हणून त्यांनी काम करावे, असे आवाहन कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रवीणकुमार कांबळे यांनी केले आहे. पत्रकार दिनानिमित्त कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक प्रवीणकुमार कांबळे यांनी कवठेमहांकाळ तालुक्यातील सर्व पत्रकारांचा सन्मान केला. यावेळी झालेल्या कार्यक्रमात पोलीस निरीक्षक प्रवीणकुमार कांबळे बोलत होते. यावेळी पत्रकार आबासाहेब शिंदे व संजय बनसोडे यांनी मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाला अभिजित पवार, महेश देसाई, लक्ष्मण सनगर, मुकेश बनसोडे, वैभव केंगार यांच्यासह अनेक पत्रकार बांधव उपस्थित होते. कार्यक्रमाचे स्वागत पोलीस कॉन्स्टेबल रागेश पाटील यांनी केले. यावेळी या कार्यक्रमात पोलीस निरीक्षक प्रवीणकुमार कांबळे यांनी केलेले मनोगत पुढे पाहूया. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.
मी पाठीमागे जातो थोडंसं, म्हणजे ज्यावेळेस हा पत्रकार दिन आपण साजरा करतो, ज्या व्यक्तीच्या नावे साजरा करतो, मराठी वृत्तपत्र दिन म्हणा किंवा मराठी पत्रकारिता दिन म्हणा, बाळशास्त्री जांभेकर ज्यांनी ऍक्च्युली सहा जानेवारी अठराशे बत्तीस साली जन्म नाही त्यांचा, त्यावेळी ती पत्रकारिता म्हणजे त्यावेळेस ते वृत्तपत्र काढलं, दर्पण चालू केलं त्या दिवशी, आणि ते जास्त वेळ काही नाही चाललं, पण अठराशे शेहेचाळीस ला लास्ट त्याचा अंक थापला गेला आणि त्याच्यानंतर ते बंद झालं. तर आता पत्रकारिता जर आपण बघितली तर आपण म्हणतो की लोक लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे, म्हणजे प्रशासनाचा किंवा मग सरकारचा तो एक आरसा म्हणून काम करतो. आरसा जर पत्रकारिता जर प्रामाणिकपणे जर नसेल तो आरसा तो कधीही दाखवला जाणार नाही, आणि मग जे जण ब्युरोक्रेसी असू दे किंवा मग ती डेमोक्रेसी असू दे, ती प्रॉपररित्या चालणार नाही.
कुठल्याही प्रकारची ब्युरोक्रेसी आणि डेमोक्रेसी जर चांगल्या पद्धतीने जर चालायची असेल तर पत्रकारिता हा सच्चा असलाच पाहिजे, स्वाभिमानी असला पाहिजे आणि पत्रकारितेने ज्या बातम्या देणार आहे त्या बातम्या प्रामाणिकपणे आणि सरळ मार्गाने ते सादर केलं गेलं पाहिजे. म्हणजे प्रशासनाला जर त्याचा चेहरा दिसला त्यामध्ये, ही माझी चूक आहे, जसं भाऊन सांगितलं की चूक आहे, ही चूक आहे तर चूकच आहे, त्यामध्ये कुठल्याही पद्धतीचे नाही. हा, साधारण चुका असतील तर त्यांच्या मार्फतीनं भेटून जर त्या पूर्ण करता येत असेल तर करू शकतो, परंतु ज्या चुका मोठ्या आहेत त्या तुम्ही तुम्ही जे म्हटलं भाऊनी की तुम्ही ते दाखवल्या पाहिजे कशाच्या, तुमच्या लेखणीच्या स्वरूपात. जसं आता म्हटलं की यातल्या साठ टक्के लोकांना बोलता येत नाही वगैरे, एक प्रॉब्लेम काय म्हटलंय आपल्या समाजाचा, ज्याला बोलता येतं त्याला लिहिता येत नाही आणि ज्याला लिहिता येतं त्याला बोलता येत नाही. नाही, हे सत्य आहे, सगळीकडेच आहे. ज्याची वक्तृत्व कला एकदम बेस्ट असते तो व्यक्ती लिहू शकत नाही आणि ज्याचं लिखाण जबरदस्त असतं त्या व्यक्तीला बोलायचं म्हणजे असं कुठेतरी एखादं हे असतं की व्यक्ती जो ज्याला बोलता येतं आणि ज्याला लिहिता येतं असे थोडीच असतात व्यक्ती. तर बोलायला आपणही शिकलं पाहिजे. ज्यावेळेस आपण ह्याच्यावर जातो, काय म्हणायचं, कुठल्याही आमंत्रित आपल्याला केलं जातं तर चार शब्द तर आपण बोललं गेलं पाहिजे. आता ऍक्च्युली सतराशे सत्तरला म्हणजे पत्रकारितेची सुरुवात जर आपल्या भारतामध्ये जर बघितली, सतराशे सत्तरला बंगाल गॅझेट म्हणून एक पहिला वृत्तपत्र आपल्या बंगालमधून हे केलं. जर तसं बघितलं तर स्वातंत्र्य चळवळीत म्हणजे सगळ्यात मोठा स्वातंत्र्यामध्ये जर कोणाचा सहभाग असेल तर तो म्हणजे पत्रकारितेचा. आणि त्यावेळचे जे पत्रकार होते, ज्या त्यावेळचे ज्यांनी काही वृत्तपत्र स्थापन केले किंवा अन्य कुठल्या पद्धतीनं म्हणजे मासिक असू दे किंवा अन्य प्रकारचे असू दे, हे ज्यांनी केलं ते सगळे स्वातंत्र्यवीर होते. म्हणजे स्वातंत्र्यवीर म्हणणे म्हणण्यापेक्षा स्वातंत्र्यामध्ये जनसमुदायाचा सहभाग करून घेण्यासाठी जर सगळ्यात मोलाचं काम कोणी केलं असेल तर ते पत्रकारितेने केलेलं. आणि हीच पत्रकारिता आतापर्यंत झालं. जसं आता आपण म्हणतो की मी लहान असताना कुठल्याही प्रकारचा सोशल मीडिया नव्हता, डिजिटल मीडिया नव्हता, म्हणजे आपण सगळेच असताना डिजिटल मीडिया नव्हता. पण आता डिजिटल मीडियाचा प्रभाव वाढलाय म्हणून प्रिंट मीडियाचा प्रभाव कमी झालाय असं नाही, झाला असेल थोडा बहुत होईल, पण तो अजूनही जर मला बातम्या म्हणजे वाचायच्या असतील तर मला सर्वात जास्त अजूनही आवडतं ते म्हणजे प्रिंट मीडिया. काय असतं त्यामध्ये आपण लक्ष देऊन वाचलेली की आपल्या डोक्यामध्ये परफेक्ट होऊन जातं. ह्याच्यामध्ये सुद्धा आपण ऐकतो तुमच्या सोशल मीडियावर असू दे किंवा मग आपण म्हणतो की त्याला सोशल मीडिया असू दे, प्रिंट डिजिटल मीडियामध्ये जे ऐकलेल्या बातमी आहेत त्याच्यापेक्षाही आपल्या काळातला जो प्रभाव आपण सुरुवातीचा झालेला आहे तो कंटिन्यूस राहतो आणि कधी नामशेष ही गोष्ट होणार नाही. पत्रकारिता ही नेहमी जिवंत राहील. ती कशा पद्धतीने राहील, एक तर डिजिटल मीडियाच्या स्वरूपात राहील, प्रिंट मीडियाच्या स्वरूपात राहील किंवा अन्य कुठल्या प्रकारच्या मीडियाच्या स्वरूपात राहणार, मात्र ती कंटिन्युअसली जिवंत राहणार. आणि जोपर्यंत ही मीडिया जिवंत आहे तोपर्यंत लोकशाही आपली भक्कम आहे. ज्यावेळेस हा पिलर जो चौथा आहे तो कुठे डगमगला तर त्यावेळेस मात्र काय होणार, लोकशाहीला कुठेतरी काय होण्याची शक्यता आहे, लोकशाही कुठेतरी डगमगण्याची शक्यता आहे. तर आपला जे आता भाऊनी सांगितलं याच पद्धतीनं जर आपला तुमचा कुठला अजून व्यवसाय करण्याची इच्छा असेल तर तो व्यवसाय पण करावा आणि हे पण करावा, मात्र पत्रकारिता सोडा असं मी म्हणणार नाही. आणि पत्रकारिता आहात तुम्ही आहात म्हणून आम्ही आहोत आणि तुम्ही सगळं स्वतःच आयुष्य झोकून ते पत्रकारिता करताय म्हणून समाज अजूनही व्यवस्थितरित्या चालतो. समाजाचा आणि प्रशासनाचा यामधला तुम्ही दुवा, प्रशासनाचा म्हणण्यापेक्षा लोकशाहीचा यामधला तुम्ही दुवा म्हणून काम करताय आणि हे दुवा म्हणून काम करणं हे तुम्ही कंटिन्युटी तशीच ठेवावे. आता बघा सांगतो, म्हणजे तुम्हाला काय शिकवत नाही पण थोडं सांगतो. आता आपलं महत्वाचं काम काय करायचं एक म्हणजे माहिती देणे. कुठली माहिती देतो आपण? समाजामध्ये ज्या घटना घडतात त्या राजकीय असते, सामाजिक असू दे, आर्थिक असू दे, गुन्हेगारीच्या स्वरूपात असू दे किंवा अन्य कुठल्या स्वरूपात असू दे, ह्या बातम्यांची माहिती संकलन करता. माहिती संकलन केल्यानंतर त्या तुमच्या पद्धतीनं त्या मांडल्या जातात, कुठल्याही पद्धतीनं त्या मांडल्या जातात, त्या समाजाला एक दाखवलं जातं की असा ह्या पद्धतीनं आहे. म्हणजे माहिती आम्ही घेतो, पहिला सुरुवात असते पत्रकारितेची ती म्हणजे माहिती घेणं. माहिती घेतल्याशिवाय तुम्ही काही छापू शकताय का? नाही. मग ती कुठल्या प्रकारे तुमचे सोर्स वापरता किंवा स्वतः तुम्ही फिजिकली तिथं उपस्थित राहता, त्याच्या मार्फतीने तुम्ही जेवढी माहिती घेता ती माहिती संकलन करता. ती माहिती संकलन केल्यानंतर तुमच्या लेखणीच्या स्वरूपात ती उतरली जाते किंवा मग आपल्या वक्तृत्वाच्या स्वरूपात डिजिटल मीडियावरती सादर केली जाते. म्हणजे कुठल्या
खुशखबर, मूळव्याधीचे आधुनिक उपचार आता आपल्या कवठेमहांकाळ शहरामध्ये उपलब्ध. सुविधा: आधुनिक लेझर मशीन, दुर्बिणीतून तपासणी, ॲडमिटची गरज नाही. पोट विकार, गुदविकार यावर आयुर्वेदिक उपचार व सल्ला. मूळव्याध, फिशर, भगंदर, पायलोनायडल सायनस यावर लेसर व आयुर्वेदिक खात्रीशीर उपचार. हर्निया, अपेंडिक्स, कान, नाक, घसा व स्त्रीरोग चिकित्सा, गर्भाशय काढणे इत्यादी सुविधा आता आपल्या कवठेमहांकाळ शहरामध्ये डॉक्टर आलमगीर मुजावर यांच्या आशीर्वाद हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, कवठेमहांकाळ.